शेवटचा माणूस हाच खरा विकासाचा केंद्रबिंदू असावा असं त्यांनी त्यावेळेला म्हटलेलं होतं. आणि तेच धोरण मोदी साहेबांनी, आमच्या पंतप्रधान म मोदी साहेबांनी तेच धोरण ठरवलं की बा शेवटचा माणूस हा विकासाचं खऱ्या अर्थाने योग्य असला पाहिजे आणि तीच धारणा ही देवेंद्रमध्ये आहे.
आपल्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काकू शोभाताई फडणवीस आहेत. शोभाताई फडणवीस यांनी पण राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळा वलय निर्माण केलेला होता. शोभाताई, आज तुमचे पुतणे देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री होत आहेत, काय प्रतिक्रिया
नाही, आम्हाला तर आनंद झालेलाच आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आणि मुख्य म्हणजे Maharashtra ला एक न्याय देण्याचा प्रक्रिया त्यांनी दिली, त्याच्यातून तो मोठा होतो आहे आणि असाच पुढे मोठा व्हावा आणि भविष्यातही त्यांनी खूप प्रगती करावी अशी आमची इच्छा आहे.
आहे? तसं पाहिलं तर देवेंद्रजी अगदी नगरसेवक, मग महापौर आणि मग आमदार, मग मुख्यमंत्री असं त्यांचा चढता आलेख राहिलेला आहे. मात्र राजकारणाचा त्यांचा पहिला परिचय अगदी गंगाधर राव त्यांचे वडील त्यांच्या माध्यमातून आणि तुमच्या प्रचारालाही देवेंद्रजी येत होते असं ऐकलंय. काय आठवणी आहे? पहिला देवेंद्रजींचा राजकारणाशी संबंध केव्हा आला?
नाही, कसं आहे की दे देवेंद्र आपलं गंगाधरराव फडणवीस हे आमच्या घराण्यातले पहिले आमदार आहेत आणि ते आमदार झाले, त्याच्यानंतर मी झाले आणि मी मंत्री पण झाली आणि त्याच्यानंतर हा आमदार झाला आणि मुख्यमंत्री आणि तो तीनदा झाला. त्यामुळे भविष्य त्याच्यासाठी खूप मो मोठं आहे आणि तो भविष्यात राज देशापर्यंतही जाऊ शकतो असं आमची इच्छा आहे.
तुमच्या निवडणुकीमध्ये अगदी नव्वदीच्या काळामध्ये तुमच्या निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीस तिथे येत होते, प्रचाराचे काही कामं सांभाळत होते.
नाही, देवेंद्र हा मुळामध्ये आमच्याकडे राहिलेला असल्यामुळे ते ग्रामीण भागाशी त्याचा टच होताच आणि ग्रामीण भागाशी संबंध असल्यामुळे ग्रामीण भागाच्या अडचणी गोष्टी त्या काळात त्याला असं वाटायचं की आपणही आपण प्रचार केला पाहिजे, त्यामुळे मग तो ग्रामीण भागामध्ये कॉर्नर मिटिंग घेऊन प्रचार करायचा आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने राजकारणाचे धडे तिथूनच त्याला मोठ्या प्रमाणात मिळाले असं म्हणायलाही हरकत नाही आहे.
तुमच्याकडे दर सुट्ट्यांमध्ये देवेंद्र फडणवीस मूल सावली या भागात त्यांच्या सुट्ट्या घालवत होते. तुमच्या तालमीत किंवा तुमच्या सानिध्यात त्यांचा बरेचसे अनुभव त्यांनी शिकले.
नाही, असं नाही आहे. कारण काय की तो यायचा, तो उन्हाळा आणि दिवाळी या दोन्ही सुट्ट्या तो तिथे घालवायचा आणि आमच्याकडे एकत्र कुटुंब पद्धती त्याही काळात होती, अजूनही आहे आणि त्यामुळे सगळी मुलं एकत्र आली आणि त्या मुलांचं जे बालपण असायचं, बालपणाच्या खोड्या, बालपणाचं गेम वगैरे हे सगळे हे सगळे त्यावेळेला तो खेळायचा आणि त्यावेळेला लहानच होता ना, राजकारणाचे धडे मोठेपणी मिळाले त्याला. त्याच्यामुळे लहानपणी त्या भाऊ बहीण यांच्यामध्ये ते बालपण त्यांनी घालवलेलं आहे आणि त्या बालपणच्या आठवणी त्यांना खूप जबरदस्त आठवत असतात.
बालपणीची एक गोष्ट आम्ही ऐकलेली आहे, त्या संदर्भात तुमच्याकडून जास्त ऐकायला आवडेल. इंदिरा कॉन्व्हेंट देवेंजींनी सोडलं होतं इमर्जन्सीच्या काळामध्ये. तुम्ही आणि कुटुंबातील इतर लोक जेव्हा तुरुंगात होते, काय असा प्रसंग घडला होता की देवेंजींनी इंदिरा कॉन्व्हेंट सोडून दिलं होतं?
देवेंद्रीचं त्याच्या वडिलांवर नितांत प्रेम होतं. तो वडिलां वडील हा त्यांचा प्रचंड आदर्श होता आणि दुसरं म्हणजे तो माझ्याकडे वाढला असल्यामुळे माझ्यावरही त्याचं तेवढंच प्रेम होतं. आणि आम्ही दोघंही नेमके जेलमध्ये असल्यामुळे त्याला असं वाटायचं की इंदिरा गांधींनीच माझ्या काकूला आणि बाबांना माझ्या जेलमध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे त्याच्या मनामध्ये ते असं लहान होता वयाने, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या मनामध्ये चीड यायची आणि त्याला असं वाटायचं की मलाही आता जेलमध्ये बाबांबरोबर नेलं पाहिजे, म्हणून चौ चौकात उभा राहून बोलायचा इंदिरा गांधी मुरबाद मुर्दाबाद वगैरे वयाच्या पाचव्या वर्षी. आणि मग त्याला असं वाटायचं की नको, मला इंदिरा कॉन्व्हेंटमध्ये जायचंच नाही आहे, ते नावही नको माझ्यासाठी. म्हणून मग त्यांनी त्या इंदिरा कॉन्व्हेंट सोडून सरस्वती विद्यालयात नाव टाकलं.
म्हणजे वडील आणि काकू जे आवडते आहेत ते तुरुंगात आहे, आपल्याला त्यांच्यापर्यंत जाता यावा म्हणून रस्त्यावर उभं राहून घोषणा द्यायची.
जात आहे. हां, हो हो हो, हेच हे त्याचं होतं की त्याला वाटतं वाटतं की आपल्यालाही नेतील तर आपण बाबांसमोर राहू, बाबांसोबत राहू शकू. बालवय होतं त्याचं, छोटं वय होतं.
Maharashtra च्या राजकारणामध्ये काका आणि पुतण्या अशा अनेक जोड्या आहेत, त्यांनी यशाची शिखरे शिखरे गाठलेली आहे. काकू आणि पुतणे ही शोभाताई फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस ही एक वेगळी जोडी आहे जी चर्चेत राहते.
नाही नाही, घराणेशाही ज्याला म्हणतात ती आतापर्यंत काका पुतण्यांची, भावाभावांची, वडील मुलांची ही असेल ती घराणेशाही म्हणजे एकाच क्षेत्रामध्ये असलेली घराणेशाही होती. आमची घराणेशाही नाही आहे, आम्ही स्वतंत्र विचाराचे लोक आहोत. मी चंद्रपूरमध्ये नक्षलवादी एरियामध्ये आमदार होते आणि हा नागपूरसारख्या क्षेत्रात आमदार होता. ह्याचे वडीलही नागपूर क्षेत्रामध्ये पदवीधर मतदारसंघात होते आणि हा विधानसभेमध्ये आला. त्यामुळे आमचं स्वतःचं अस्तित्व असं वेगवेगळं आहे. घराणेशाहीमध्ये आम्ही बसत नाही आहोत.
एकत्रित कुटुंब प पद्धती मात्र एक सुरुवातीपासून जपली आणि त्याचेच फार संस्कार आणि फायदे भविष्यात सगळ्या पुढच्या पिढीला मिळाले.
नाही, अजूनही आमच्याकडे एकत्र कुटुंब पद्धती आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये सगळे एकत्र येतात. एक भिशी आम्ही चालवतो जेणेकरून पूर्ण फॅमिली एकत्र महिन्यातून एकदा आली पाहिजे, एकमेकांची ओळख झाली पाहिजे. आणि त्याच्यामुळे घराणं एकत्र धरून ठेवायचं आणि एकत्र बांधून ठेवायचं हे काम फडणवीस घराण्याने व्यवस्थित वापरलेलं आहे.
म्हणजे फडणवीस कुटुंबाची एक एकत्रित येण्यासाठी एक भिशी चालते अनेक वर्षांपासून.
हो, भिशी चालते एक वर वर्ष म्हणजे बरेच वर्ष झाले भिशी चालते. आणि कुठलाही कार्यक्रम आमच्याकडे असेल, मग मुख्यमंत्री असेल कोणी असेल, तर त्या कार्यक्रमाला ते येतात. जसं रक्षाबंधनाला येतात, दिवाळीला येतात, कार्यक्रमाला येतात, मरणाला येतात, तोरणाला येतात.
अ, काकूची काय अपेक्षा असेल आपल्या मुख्यमंत्री झालेल्या पुतण्याकडून, Maharashtra साठी काय करावं त्यांनी?
नाही, आता त्यांनी ज्या गोष्टी ठरवल्या आहेत करायच्या भविष्यामध्ये, त्यांनी यादीच सांगितले मला काय काय करायचं आहे आणि ते खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांच्या शेवटच्या लोकांपर्यंत जोडण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि जसं असेल तर दीनदयाल उपाध्यायांच्या याच्यामध्ये शेवटचा माणूस हाच खरा विकासाचा केंद्रबिंदू असावा असं त्यांनी त्यावेळेला म्हटलेलं होतं. आणि तेच धोरण मोदी साहेबांनी, आमच्या पंतप्रधान म मोदी साहेबांनी तेच धोरण ठरवलं की बा शेवटचा माणूस हा विकासाचं खऱ्या अर्थाने योग्य असला पाहिजे. आणि तीच धारणा ही देवेंद्रमध्ये आहे आणि तो Maharashtra च्या विकासामध्ये शेवटच्या माणसापर्यंत विकासाचा केंद्रबिंदू मी कसा नेऊ शकेल, कसा विकास करू शकेल, ही त्याची जी भावना आहे ती तो पूर्ण करणार आहे. आणि ती पूर्ण केली तर कदाचित तो केंद्रापर्यंतही यशस्वीरित्या जाऊ शकेल असा मला विश्वास आहे.
तर अ, शोभाताई फडणवीस आपले जे पुतणे आहेत devendra fadnavis यांना शुभेच्छा तर देतच आहेत, सोबतच त्यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra मध्ये प्रगतीचा एक वेगळा आलेख निर्माण होईल असा विश्वासही ते व्यक्त करतायत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, abp maza, Nagpur.
महानिकाला दिवशी सर्वाधिक पाहिलेलं चॅनल.